जय महाराष्ट्र मित्रांनो, भाजपाचे केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे माजी खासदार यांना सर्वात मोठा धक्का सतरा शून्यने झालाय दारुण पराभव. या जिल्ह्यात त्यांचं वर्चस्व शेवटी संपुष्टात आलंच. नेमकं झालंय काय, ते कोणते केंद्रीय मंत्री आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात त्यांचा पराभव झालेला आहे ते आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप ही बॅकफूटवर गेल्याचं दिसतंय. त्यांचा लोकसभेत महाराष्ट्रात दारुण पराभव झाल्यानंतर आता त्याचं लोण जिल्ह्यात सुद्धा पसरलेलं आहे. जालना जिल्ह्यात raosaheb danve माजी केंद्रीय मंत्री आणि माजी खासदार यांचा सतरा शून्यने दारुण पराभव झाला आहे. महाविकास आघाडीने आपला झेंडा अनेक वर्षापासून भाजपाची असलेली सत्ता उलथवत आपला झेंडा फडकवला. त्यामुळे महाविकास आघाडी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा जिल्ह्यात आणि राज्यात पुन्हा एकदा एक नंबरवर येऊन भाजपा आणि शिंदे गट अजित पवार गटाला सत्तेबाहेर फेकणार अशी चर्चा सगळीकडे आहे. raosaheb danve यांच्या सर्वच उमेदवारांचा पराभव झाल्याने एकच त्यांचा जिल्ह्यातून सुपडा साफ झाल्याचं चिन्ह दिसत आहे. त्यांची खासदारकी सुद्धा काही महिन्यांपूर्वी गेली. त्यामुळे आता पुढे raosaheb danve काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा आणि raosaheb danve यांचा सुपडा साफ झालेला आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.